आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला कधी मिळणार आहे काय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर पाहूया आता. तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर डिसेंबर महिन्याचा लाभ लाडक्या बहिणींना मिळाला. त्यानंतर आता नववर्षातील जानेवारी महिन्याचा लाभसुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेलं आहे. बघा, तर तुम्हाला बघा डिसेंबरचा हप्ता मिळाला, जानेवारीचा मिळाला, परंतु आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर बघा पुढे, तर बघा आता तुम्हाला जो हप्ता आहे फेब्रुवारीचा कधी मिळणार आहे त्याबाबत माहिती पुढे बघा. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तर लाडक्या बहिणींचा जो प्रश्न आहे तो बघा सरकारला. तर लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै 2024 पासून सुरू, म्हणजे जुलै महिन्यापासून झाली. आतापर्यंत एकूण बहिणींना 7 हप्त्यांचे वितरण करणे आणि 10,500 रुपये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जानेवारी अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाले होते बघा. तर त्यात आता 8वा हप्ता जमा म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो बहिणींच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेनंतर हप्त्याचे वितरण सुरू होते बघा. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो सुद्धा तुम्हाला 15 फेब्रुवारीपर्यंत जमा होऊ शकतं बघा. 15 फेब्रुवारी म्हणजे 15 तारखेपासून तुम्हाला हप्ता जमा होऊ शकतो, हे लक्षात ठेवा ताईंनो. तर मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला ही माहिती देतो आहे. तर बघा पुढे, लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशी झालेली होती. तर बघा तुम्हाला मी त्याबद्दल माहिती दिलीच. तर पुढे बघा, तर ते तुम्हाला 2100 रुपये कधीपासून मिळणार याबाबत आता सर्व महिलांचे लक्ष याच्याकडे लागलेलं आहे बघा. लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये कधी मिळणार, काय मिळणार, तर बघा लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. महायुती सरकार पुन्हा निवडून आल्यास लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन निवडणुकीपूर्वी महायुतीनं दिलं होतं बघा. त्यानंतर आता लाडक्या बहिणींना महायुतीला पुन्हा विजयी केलं.
आता राज्याच्या अर्थसंकल्पात बघा संदर्भात तरतूद करण्यात येईल आणि नवीन वर्षाच्या आर्थिक वर्षापासून लाडक्या बहिणींच्या आता खात्यात 2100 रुपये दर महिन्याला जमा होतील. बघा, तर नवीन वर्ष तुमचं जेव्हा चालू होणार आहे 31 मार्च किंवा आर्थिक वर्ष संपल्यानंतर, तेव्हा तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर ही आताची मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, सर्व ताईंसाठी माता बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे बघा. तसेच पुढे बघा की या संदर्भात विचार जो आहे तो अर्थसंकल्प अधिवेशनावर केला जाईल आणि लाडक्या बहिणींकडून रक्कम परत जमा करण्याची सक्ती बघा. तर निवडणूक संपताच ladki bahin योजनेसंदर्भात आता विविध प्रकारचे जे वृत्त समोर आले आहेत त्यांना दिसून येत आहे की लाभार्थी महिलांकडून रक्कम परत जमा करण्याबाबत शासनाकडून सक्ती केली जात आहे बघा. त्यात वृत्त समोर आले, यावर आता राज्याच्या महिला व बालविकास विभागाने एक महत्त्वाचे स्पष्टीकरण दिलेले आहे. तर कोणतं स्पष्टीकरण दिलेलं आहे, कसं दिलेलं आहे, त्याबाबत आपण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींना रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा ताईंना, तुम्हाला आतापर्यंत जास्तीत जास्त 8वा हप्ता संदर्भात महत्त्वाची माहिती देतो मी. तुमचा 8वा हप्ता आहे फेब्रुवारीचा, तो लवकरच जमा होणार आहे आणि 15 तारखेनंतर तुम्हाला शक्यता वर्तवली जात आहे, 15 तारखेपर्यंत. ठीक आहे. तसेच अर्थसंकल्पामध्ये आता नवीन वर्षानिमित्त तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा जमा केले जाणार आहेत आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व बहिणी खुश झाले आहेत, सर्व ताई आता खुश झाले आहेत. त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही अतिशय महत्त्वाची माहिती, व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच रिक्वेस्ट असणार आहे, त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातूनच मी तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे बघा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद 3700 कोटी प्लस तरतूद झालेली आहे. त्यामुळे लवकरच तुम्हाला 2100 रुपये जे ते जमा होणार आहेत. तर आता मिळालेल्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत पण त्या अगोदर बघा, तुम्हाला जो हप्ता आहे तो तुम्हाला जमा होणार. कोणता? फेब्रुवारीचा हप्ता. फेब्रुवारीचा हप्तासुद्धा तुम्हाला 1500 प्रमाणे जमा होण्याची शक्यता आहे. काही 2100 सांगत होते, परंतु 1500 सांगत आहे. 1500 रुपयाप्रमाणे तुम्हाला हप्ता जमा संदर्भात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे. तर आता बघू शकता की लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशा नवनवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेअर करा. आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत, आपले जे जवळचे असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण त्यांना बी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, तुम्हाला 2100 रुपये कधी मिळणार आहेत, नवीन वर्षानिमित्त तुम्हाला कधी चांगली भेट मिळणार आहे 2100 रुपयाची, आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पोचवा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.